2 दिवसांपूर्वी श्रमिकनगर भागात झालेल्या घरफोड्यांमधील 3 आरोपी गजाआड, सुमारे 50,000 रुपयांचा माल जप्त. सातपूर पोलिसांचं परिसरातून स्वागत. 2 ते 3 दिवसांपूर्वी रात्री 2च्या सुमारास श्रमिकनगर भागात झालेल्या घरफोड्यांचा अखेर सातपूर पोलिसांनी 24 तासांतच यंत्रणा राबवून आरोपींना गजाआड केले व संबंधित आरोपींकडून सुमारे 40,000 रुपयांपैकी एकूण सोने आणि रक्कम पोलिसांकडे हस्तगत करण्यात आली आहे. सदर चोरीमध्ये 68,000 रुपयांच्या गुन्हेगारांनी लंपास केला होता. त्या सुमारे 50,000 रुपयांचा माल पोलिसांनी आरोपींकडून जप्त करण्यास यश मिळवले आहे. सदर कामगिरीमुळे पोलिसांचा आत्मविश्वास वाढला असून सदर घरफोडी करणारे इसम हे अल्पवयीन असल्यामुळे व्ह्यू 9 कोर्टामध्ये चार्जशीट दाखल करण्यात येईल असे सातपूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांनी सांगितले आणि सदरचे गुन्हेगार हे सराईत असून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल असे कुटे म्हणाले. या घरफोडीचा तपास डीबीचे PSI Raut यांच्यासह SP Bhambre, Rajendra Ghumare, Sagar Kulkarni, Vinayak Awhad, Tejas Mane यांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. सदर पोलिसांच्या कारवाईमुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नागरिकांमधील चोरांची भीती दूर होईल यात शंकाच नाही. जागृत महाराष्ट्र, सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.
2 ते 2:30 दरम्यान श्रमिक नगर भागात एकाच एरियामध्ये 7 ते 8 घरफोड्या झाल्या होत्या. त्याचा तपास आमचे डीबीचे PSI Raut आणि SC Bhamre आणि त्यांचे कर्मचारी या टीमनी 24 तासाच्या आत शोध लावून तपास पूर्ण केलेला आहे. त्यामधील आरोपी जे 2 अल्पवयीन आहेत आणि तसेच एक आरोपी जो निलेश खंडेपीठ ज्यांच्याकडे ह्या आरोपितांनी मालाची विल्हेवाट लावायला दिली होती, असे 3 आरोपी सातपूर पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्याकडून गेल्या मालापैकी 40,500 रुपयाचा एकूण सोने आणि रक्कम अशी जमा हस्तगत केलेली आहे. सदर चोरीमध्ये एकूण 68,000चा माल, सोने, दागिने व रोख रक्कम अशी गेलेली होती. तरी हे पोलिसाच्या कामगिरीमुळे डीबीचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि सदर घरफोडी करणारे जे इसम आहेत ते अल्पवयीन असल्यामुळे त्यांच्यावर ज्युनाईल कोर्टात चार्जशीट टाकण्यात येईल. सदर डीबी यांनी डीबीच्या कर्मचाऱ्यांनी 16/10/18 रोजी एक श्रमिक कामगार नगर भागातून गणेश चौकातून एक 220 पल्सर चोरीला गेली होती. सदरची चोरीला गेली पल्सर येथे राहुरी येथे मिळून आल्याने राहुरी पोलीस स्टेशनशी संपर्क साधून सागर चंद्रकांत बनसोडे या आरोपीला ताब्यात घेऊन मोटरसायकलसहित गुन्ह्यात ती जप्त केलेली आहे आणि सदरचे गुन्हेगार हे सराईत गुन्हेगार आहे. तसेच हे आपल्या घरफोडीतले जे गुन्हेगार होते ते ज्युनाईल आहेत, ते यापूर्वीसुद्धा गुन्हेगार वृत्तीत आहेत, ते पण सराईत आहेत, परंतु ते ज्युनाईल असल्यामुळे त्यांच्यावर त्या प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे.